हाय हॅलो नमस्कार, मी लतिका, तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे रविवार आणि संडे स्पेशल मी आज बनवणार आहे चिकन आणि आषाढ महिना पण चालू आहे आणि आषाढमध्ये आपण चिकनची पार्टी तर करतोच, तर तशीच आज आम्ही चिकनची पार्टी ब करणार आहे. तर तीसुद्धा चुलीवरती. तर छान असं चुलीवरती चिकन आज तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर चूल पेटायला घातलेली आहे मी आणि चूल म्हणजे पेटायला थोडासा वेळ लागतो, कारण पावसाळ्यामध्ये आहे ना चूल पटकन पेटत नाही, कारण सरपान वगैरे जो चुलीचा भाग असतो तो थोडासा ओलसर झालेला असतो, त्याच्यामुळे चूल पेटायला वेळ लागतो. पण फायनली माझी इथं चूल पेटली, पण फार उशीर लागला चूल पेटायला, तरी पंधरा वीस मिनटं माझी याच्यातच गेली चूल पेटवायला, पण काही हरकत नाही. आता छान अशी चूल पेटलेली आहे आणि आता त्याच्यावरती आहे ना मी असं टोप ठेवलेला आहे, पातेलं ठेवलेलं आहे. तर या हे पातेलं खरा म्हणजे काळं होऊ नये म्हणून आहे ना मी याला माती लावलेली आहे, कारण काय होतं चुलीवरती स्वयंपाक करायचा म्हटलं की तुम्हाला तर माहीतच आहे भांडी काळी होतात आणि आपली जी रोजची वापराची जी भांडी असतात ती ती काय मी घेतलेली नाही आहेत ॲक्च्युली, म्हणजे जी कढई वगैरे आहे ती पूर्णपणे काळी आहे पाठीमागून, पण इथं मी पातेल्यामध्ये करणार आहे, त्याच्यामुळे मग मला आहे ना माती लावावी लागली, नाहीतर मग तो ते जे पातेलं आहे पातेलं आहे ना ते खूप काळं झालेलं अस झालं असतं, मग ते काळं झालं की ते पटकन निघत नाही आहे, मग त्यासाठी आहे ना मी पातेलं घेतलं. तर आता छान असं चूल पण पेटली आणि आता आहे ना मी आपले चिकन आहे ना ते मॅग्नेट करते. तर त्यासाठी मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली, धना पावडर घेतली, हळद घेतली आणि मीठ, हे चांगलं असं त्या चिकनला मी लावून घेतलं. पण त्या त्याआधीच मी चिकन छान असं धुवून स्वच्छ गरम पाण्यानं घेतलेलं, तर ते काय मी तुम्हाला दाखवत बसले नाही आहे. तर आता हेच बघा छान असं मॅग्नेट झालं आणि त्याच्या त्याच्यानंतर आहे ना मी पातेल्यामध्ये तेल टाकलं आणि भरपूर असं तेल टाकायचं, कारण चिकन म्हटलं की चिकनला थोडंफार जास्त तेल लागतंच आणि तेलामध्ये जर चिकन शिजवलं ना नुसत्या तेलामध्ये तर खूप छान चिकन लागतं. आणि आपण तर त्याच्यामध्ये मीठ टाकतो, मीठ टाकल्यामुळं काय होतं आपोआप चिकनला पाणी तर सुटतंच, मग त्या अंगच्या पाण्यामध्ये जर चिकन शिजवलं ना तर खूप छान लागतं आणि ते जर चुलीवरती बनवलं ना तर अप्रतिम, तुम्हाला त्याची चवच सांगू शकत नाही. तर एकदा तरी चुलीवरचं खरं खावं. तर हे बघा आता मी छान असं परतून घेते बघा. तर आता हे परतून झाल्यानंतर आहे ना मी त्याच्यावरती झाकण ठेवलं जेणेकरून त्याला पाणी सुटावं. तर आता हे बघा आणि चुलीला पण जाळ थोडा कमी झालेला, मग थोडा जाळ वगैरे घातला आणि अशा पद्धतीने चुलीवरती मी हे चिकन शिजायला घातलं. तर हे बघा थोडंफार दहा वीस टक्के तर चिकन शिजलेलं आहे बघा. आता त्याच्यानंतर एक नाही हे चांगलं शिजवून घेणार आहे मी आता हे चिकन. तर थोडंफार वरती पाणी टाकून वगैरे ना मी हे शिजवून घेणार आहे. तर तुम्हाला हे दाखवते की मी चिकन शिजवल्यानंतर कसं दिसतंय. तर चला तर तर आता फायनली आपलं चिकन शिजलेलं आहे आणि छान असं मौसूद पण शिजलेलं आहे. आणि चुलीवरती आहे ना पटकन शिजलं जातं चिकन आणि त्याला चवसुद्धा अप्रतिम येते. तर चला आता मी त्यासाठी आहे ना इथं कांदा, खोबरं आणि जे काही लसूण असतो ना ते तव्यावरती चांगलं ब्राऊन रंगापर्यंत आहे ना मी ते परतून घेतलेलं आणि थंड झाल्यानंतर आहे ना त्याची अशी मिक्सरमधून पेस्ट काढून घेतलेली. तर आता पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे, भरपूर असं तेल टाकलं आणि त्या तेलामध्ये आहे ना जे काही मिक्सरमधून घेतलेली जी काही पेस्ट होती ती त्याच्यामध्ये टाकली. आता ही पेस्ट आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची तर आहेच. तर आता मी याच्यामध्ये काही कोथिंबीर वापरलेली नाही आहे कारण माझ्याकडं काही कोथिंबीर नव्हती. तर आता चिकन बनवताना आहे ना मी याच्यातले तीन चार पीस थोडेसे कार्तिकला बाजूला काढून ठेवलेले, कारण कार्तिकला आहे ना खूप आवडतं चिकन. तर आता याच्यामध्ये आहे ना मी थो लाल तिखट टाकलं, कांदा लसूण मसाला टाकला आणि जो काही आपला साठवणीचा जो काही काळा मसाला असतो ना तोही टाकला, थोडीशी हळद टाकली आणि आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आता मस्त असं परतून घेते मी. तर ही जी पद्धत आहे ना ती तुम्हाला मी अगदी साध्या पद्धतीनं आणि पटकन होणारे चिकनची पद्धत दाखवली आहे. तर तुम्ही घाई गडबडीमध्ये ज्यावेळेस असाल त्यावेळेस तुम्ही अशी आहे ना पटकन होणारी ही चिकनची रस्साभाजी बनवू शकता. हवं तर तुम्हाला वाटलं तर याच्यामध्ये तुम्ही तीळसुद्धा बारीक करून टाकू शकता, त्याने सुद्धा थोडाफार घट्टपणा येतो. पण आम्हाला आहे ना पातळच रस्साभाजी आवडते, त्याच्यामुळे मी हे असं चिकन थोडंसं पातळच ठेवलेलं. तर बघा आता छान अशी तरी आलेली पण आहे याला आणि फेस पण आलेला आहे. आता फेस ज्यावेळेस जाईल त्यावेळेस छान अशी तरी येईल याला. तर चला तर आता मस्त असं चिकन झालेलं आहे. तर तुम्ही पण या जेवायला.
अस्सल गावरान पद्धतीने बनवलेलं चुलीवरचं चिकन. तर खूप खूप छान अशी तरी आलेली आहे याला आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतंय. तर हे बघा, मस्त झालंय चिकन. तर आकाड पार्टी आज आम्ही करणार आहोत, तर त्यासाठी मी चुलीवरती चिकन बनवलेलं आहे. तुम्ही पण या आकाड पार्टी करायला.